नमस्कार, मी योगेश कुकडे, ॲग्रिकल्चरवाला 24/7 या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी आपण सर्वांचं स्वागत करत आहे. आज पुन्हा आपल्याकरता एक नवीन अशी माहिती घेऊन आलेलो आहोत. सध्या mahadbt या पोर्टलवर जे महाराष्ट्र सरकार कृषी विभागामार्फत जे कृषी यांत्रिकीकरण, सिंचन साधने, खते सुविधा आणि याकरिता जे अर्ज केले जातात, त्याकरिता mahadbt हे पोर्टलवर आपल्याला अर्ज करायचे असतात. याकरिता अभि कृषी यांत्रिकीकरण अभियान या अंतर्गत सध्या सौरचलित फवारणी पंप आणि 3 HP, 5 HPपर्यंत इलेक्ट्रिक मोटर आणि pvc पाईप या घटकांकरिता कृषी यांत्रिकीकरण या अभियानांतर्गत अर्ज करण्याची सुरुवात झालेली आहे. यामध्ये आपण जे mahadbt portal जे असतात, यावर बहुतेक शेतकऱ्यांना माहिती नसतात. त्याबद्दल ते अशा काही जे घटक आहेत जे सबसिडीवर या पोर्टलवर उपलब्ध असतात ते माहिती नसतात. त्याकरिता सबसिडीवर उपलब्ध असतात हे जे घटक सध्या जे सौरचलित नॅपसॅक फवारणी पंप आणि इलेक्ट्रिक मोटर आणि pvc पाईप जे आहेत, याकरिता 50%पासून ते 100%पर्यंत अनुदानित असतात. या घटकांकरता अर्ज करण्याकरिता आपण जवळच्या CSC सेंटरवर जाऊन किंवा ऑनलाईन सेंटरवर जाऊन अर्ज करू शकता. यामध्ये आपल्याला कागदपत्रांची जे पूर्तता करावी लागणार आहे, त्यामध्ये सातबारा, ऑटो, बँक पासबुक आणि आधार कार्ड. आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे आणि आधारच्या याच्यामध्ये OTP पाठवला जातो, त्या OTP verify होतो. त्याकरता आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. आपल्या जवळच्या CSC सेंटरवर जाऊन आपण याचे तीन घटक मी सांगितलेले आहेत, फवारणी पंप, इलेक्ट्रिक मोटर आणि pvc पाईप. सध्या या तीन घटकांकरिता कृषी यांत्रिकीकरण अभियानामार्फत अर्ज करण्याची सुरुवात झालेली आहे. बहुतेक शेतकऱ्यांना या अशा योजनांबद्दल माहिती नसतात, त्यामुळे बहुतेक शेतकऱ्यांना या घटकांकरता लाभ घेता येत नाहीत. या पोर्टलवर जे mahadbt portal आहे ते खास शेतकऱ्यांसाठीच यांत्रिकरण अभियान जे आहे, ज्यामार्फत ज्या सबसिडीवर ज्या काही घटक जे शेतीकरिता यंत्रसामग्री लागतात, त्याकरिता खते असो, बियाणे, खते आणि ट्रॅक्टर वगैरे असे काही खूप सारे घटक असतात जे शेती उपयोगी घटक असतात, याकरिता आपण सबसिडीवर उपलब्ध असतात. यामध्ये जे आपण अर्ज करत असतो किंवा यामध्ये हे प्रकार असतो, तर त्यामध्ये लॉटरीचा प्रकार असतो आणि लॉटरीवर नंबर सिलेक्शन होत असतात. जरुरी नाही की ज्यांनी अर्ज केला आहे त्यांचा नंबर लागेलच, कारण की लॉटरी असं सध्या मागे आता बॅटरीवर चालणारे जे फवारणी पंप होते त्याकरिता अर्ज करण्यात आले होते. बहुतेक शेतकऱ्यांना त्या बॅटरी चलितचा जो फवारणी पंप होता तो मिळाला इलेक्ट्रिकवाला. आता सौरचलित फवारणी पंपाकरिता अर्ज करण्याची सुरुवात झालेली आहे. सौरचलित फवारणी पंपाच्या मागच्या साईडने एक सौर पॅनल दिलेले असते, ते आपण फवारणी करता करता सुद्धा आपला पंप चार्ज होऊ शकतो. <coughs> इलेक्ट्रिक मोटर 3 HP, 5 HP, 4 star रेटपर्यंतची motor त्यामध्ये दिलेली आहेत.
pvc pipe जे आपल्याला शेतामध्ये पाईपलाईनकरिता आवश्यक असते, जे pvc pipe, ते पाईप सध्या त्यामध्ये mahadbt portal यावर आपण अर्ज करण्याकरता हे सध्या तीन घटकांकरता अर्ज घेण्याची सुरुवात झालेली आहे. लवकरात लवकर आपण आपल्या जवळच्या CSC सेंटरवर जाऊन किंवा ऑनलाईन सेंटरवर जाऊन आपण ह्या तीन घटकाकरता अर्ज करू शकता. आणि त्याच्यामध्ये पुन्हा असेच काही समोर योजना किंवा यंत्रसामग्री माहिती करून घेण्याकरता आपण mahadbt या पोर्टलबद्दल माहिती घेऊन आणि अपडेट राहण्याकरिता अशीच माहिती समोर जाणून घेण्याकरिता माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.